शंभर कोटी रुपयाचा घोटाळा झाल्याची तक्रार शासनाकडे केली. माननीय महसूल मंत्र्यांनी त्याची चौकशी लावली. जिल्हा अधिकाऱ्यांनी चौकशी समिती नेमवली. दोन डेप्युटी कलेक्टर आणि तहसीलदार अशी ती कमिटी नेमवली. रेकॉर्ड तपासलं. अंबड आणि घनसावंगीतल्या छत्तीस हजार शेतकऱ्यांना अद्यापपर्यंत अनुदान मिळालेलं नाहीये. या छत्तीस हजार शेतकऱ्यांना जे अनुदान मिळायचं ते अनुदान बीड जिल्ह्यामध्ये गेलं आणि ते अनुदान अहिल्यानगर जिल्ह्यात गेलं. चोवीस कोटी रुपये गेले. हे बोगस लाभार्थी तयार केले, बोगस याद्या तयार केल्या. हे तपासण्याची जबाबदारी घनसावंगीच्या तहसीलदारची होती. मुख्य आरोपी आहेत त्याच्यात अंबड आणि घनसावंगीचे दोन तहसीलदार, त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. त्याच्या संदर्भातला हक्कभंग विधानसभेत येईल.
आदरणीय लोणीकर साहेबांनी सांगितलं की जिल्हा अधिकाऱ्यावर हक्कभंग आणायचा आहे. शंभर टक्के लोकप्रतिनिधीला डावलून जर एखादा जिल्हा अधिकारी जर असं करीत असेल आणि आदरणीय महसूल मंत्र्यांनी सांगितलं होतं सगळ्यावर कारवाई करा, सभागृहात विधानसभेमध्ये आदरणीय लोणीकर साहेबांनी हा प्रश्न मांडला होता, तेव्हाही सांगितलं, पण स्थानिक पातळीवर जर कोणी त्यांना पाठीशी घालीत असेल त्याची शहानिशा करून, जसं लोणीकर साहेब म्हटले की आम्ही उद्या कलेक्टरवर सुद्धा हक्कभंग आणू आणि त्यांची बदली करायलाही मागं पुढे हटणार.